नमस्कार. ठरलं तर मग मालिकेमध्ये आता सायलीचा हरवलेला हार शोधण्यासाठी जेव्हा अर्जुन सगळ्यांच्या खोल्या चेक करतो तेव्हा त्याला तो हार आता तन्वीच्या कपाटामध्ये सापडतो. आता सायली आणि अर्जुन पूर्ण आजीला सांगत असतात की ज्याची भीती होती तेच झालं, हा हार प्रियाच्या कपाटामध्ये सापडला. आता खरं तर हे ऐकल्यानंतर पूर्ण आजीसुद्धा अवाक झालेल्या असतात. तर तन्वी मात्र फार चिडलेली असते व तन्वीलाही कळत नसतं की हा हार माझ्या कपाटामध्ये कसा काय आला. तर तन्वी आता सायलीला बोलते की हा हार मी चोरलेला नाही आहे, हा हार तर तुझ्या या खोटारड्या आईने चोरलेला आहे. ही बाई एक नंबरची खोटारडी आहे आणि चोर आहे. आता सायली मात्र फार जास्त चिडते व तन्वीला बोलते की माझ्या आईशी नीट बोलायचं, माझ्या आईबद्दल बोलताना नीट वागायचं वगैरे. ती आता असं तन्वीला धमकावत असते आणि रागातच ती आता तन्वीवर हात उचलते. तर तेवढ्यातच अश्विन तिचा हात पकडतो. तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.